बंधू आणि भगिनींनो, जर रात्री झोपत असताना तुमच्या डोक्याजवळ जर का मोबाईल असेल किंवा रात्री झोपता झोपता तुम्हाला मोबाईल बघण्याची सवय असेल आणि मोबाईल तुमच्या जवळच जर का पडत जर असेल रात्रभर, तर तुम्ही आत्ता सावधान व्हा. कारण की नवीन केलेल्या रिसर्चनुसार मोबाईलमधून जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन निघतात त्यांचा आपल्या शरीराला व मेंदूला खूप मोठा अपाय होत असतो. जर तुम्ही जर का जवळ जर मोबाईल घेऊन जर झोपत जर असाल तर त्यामुळे तुम्हाला अनिद्रेचा त्रास होऊ शकतो. त्याचप्रमाणे त्या रेडिएशनमुळे तुम्हाला झोप न येणे, डोकं दुखणे किंवा विस्मरणासारखे आजारसुद्धा होऊ शकतात. तसंच जर तुमचे जर का नोटिफिकेशन जर का रात्रभर जर का येत जर असतील तर तुमची वारंवार झोप मोडणे अशाही गोष्टी होऊ शकतात. व रात्री तुम्ही उठले आणि तुमच्या हातामध्ये मोबाईल जर का पडला आणि अशी जर का नोटिफिकेशन तुमच्यासमोर जर का आली की ज्या नोटिफिकेशन तुम्ही रात्रभर विचार करू शकता, तर तुम्हाला रात्रभर झोपसुद्धा येणार नाही. त्यामुळे रात्री झोपत असताना उदाहरणार्थ जर का तुम्ही जर का 10 वाजता जर का झोपत जर असाल तर 9 वाजता तुमच्या हातातून मोबाईल सुटला पाहिजेत, मोबाईल बाजूला राहायला पाहिजे. झोपण्याच्या 1 तास अगोदर तुमचा आणि मोबाईलचा संपर्क तुटला पाहिजे, तेव्हा कुठे तुम्हाला 1 तासानंतर चांगली रिलॅक्स झोप येईल व मोबाईलचे साईड इफेक्ट आपल्या जीवनावरती होणार नाहीत. धन्यवाद.